नमस्कार, आणि आपण पाहता SARKAR LIVE NEWS, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, SARKAR LIVE NEWS. Umarkhed तालुक्यामध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सारखे पावसामुळं शेतकऱ्याचा पिकाचा व लोकांचा घराचा फार मोठे नुकसान झालेले आहे आणि प्रशासनाच्या यंत्रणांनी काही चुकाचे कामं केल्यामुळे ते यासाठी आज भाजपा नेते नितीन भाऊ भुतडा यांनी एक आढावा बैठक बोलवली होती आणि काय बोलले ते आपण पाहूया आपल्या रिपोर्टमध्ये.
स्वर्गीय प्रमोद महाजन चॅरिटेबल ट्रस्ट, स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय बंकटलाल भुतडा बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी जी दहीहंडी आपण उमरखेडमध्ये साजरी करत असतो, निश्चित या दहीहंडीनं मागच्या 7-8 वर्षामध्ये महाराष्ट्रातील ज्या काही मोठ्या दहीहंड्या आहे यामध्ये आपलं स्थान मिळवलं आहे आणि निश्चित विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी असा नावलौकिक देखील उमरखेडच्या दहीहंडीनं मिळवलेला आहे. परंतु 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि आतापर्यंत जी काही परिस्थिती उमरखेड आणि महागाव या दोनही तालुक्यामध्ये झाली आहे ती अतिशय भयावह आहे. आपल्या विचाराच्या पलीकड या ठिकाणी दोन्ही तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. जवळपास दोन्ही तालुक्यामध्ये मिळून 80,000 हेक्टरपेक्षा जास्त जमिनीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि 3,000पेक्षा जास्त घरं या पावसानं बाधित झालेले आहे. आणि अशा स्थितीमध्ये जरी दहीहंडी हा आपला सांस्कृतिक सण असेल तरीही कुठंतरी आपल्यातल्या संवेदना या अशा स्थितीमध्ये जागृत ठेवल्या पाहिजे. त्यामुळं जे आमची संयोजन समिती आहे, आयोजन समिती आहे, यांनी बसून सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आहे की यावर्षीचा दहीहंडी महोत्सव हा रद्द करून दहीहंडी करता जे बक्षिसाची रक्कम होती 11,11,111 रुपये, ही रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याचं सर्व संयोजन समितीने या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि तशा पद्धतीचा आमच्या संस्थेचा चेक सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला पुढील आठवड्यामध्ये ही पूरस्थिती निवळल्याच्या नंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना स्वतः भेटून हा धनादेश आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहोत. त्याचबरोबर मागच्या 5 दिवसापासून आमची सर्व टीम, आमचे सर्व अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष हे मागच्या 5 दिवसापासून या ठिकाणी लोकांना मदत करत आहे, लोकांना धीर देण्याचं काम करत आहे. मी स्वतः सुद्धा आतापर्यंत जवळपास उमरखेड आणि महागाव तालुक्यातील 50% जास्त गावं स्वतः जाऊन भेट देऊन लोकांचं सांत्वन करून त्या ठिकाणी लोकांना धीर देऊन आलो आहे. आणि त्यामुळं निश्चितपणानं ही जी परिस्थिती शेतकऱ्यावर आणि नागरिकावर आलेली आहे, निसर्ग कोपला आहे, त्यातून त्यांना धीर देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळं दहीहंडीचं जे आमचं आयोजन आहे ते या ठिकाणी आम्ही रद्द करण्याचं ठरवलेलं आहे. परंतु या वर्षीच्या स्थितीमुळे केवळ हे आयोजन रद्द करण्यात आलेलं आहे. पुढच्या वर्षी याही पेक्षा धूमधडाक्यात निसर्गानं साथ दिली तर ही दहीहंडी या ठिकाणी अविरत चालू राहील. आमची पूर्ण टीम, आमचं पूर्ण संघटन हे रस्त्यावर आहे. तुम्हाला मी सांगतो की एक 20-25% गावं जर सोडली तर 75% गावामध्ये प्रचंड नुकसान आहे. म्हणजे आपण विचारही करू शकत नाही एवढं नुकसान. मंत्र्यानं ताबडतोब कलेक्टरला बोलले, यवतमाळ कलेक्टरला, यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी ताबडतोब आदेश दिले आहे की अशा पद्धतीची जी मदत असते ती तात्काळ आपण त्या ठिकाणी रिलीज करा आणि कुठेही त्याची वाट पाहू नका, शासनाच्या निर्देशाची वाट पाहू नका. परिस्थिती खूप भयावह आहे आणि त्यामुळं कुठेही कागदपत्राची पूर्तता झाली नाही झाली यामध्ये न राहता आपण ताबडतोब त्या ठिकाणी मदत करा, अशा पद्धतीचे निर्देश महसूल मंत्र्यांनी दिलेले आहे. आणि खास करून पहिल्यांदा प्रशासन पूर्णतः फील्डवर आहे. ज्या ज्या ठिकाणी तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, जे लोक फील्डवर नाही आहे किंवा अजूनपर्यंत गावात पोहोचले नाही, अशा सर्व कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. ताबडतोब त्यांना शोकॉज नोटीस देण्यात आलेली आहे. त्यामुळं जे अशा पद्धतीनं कामचुकार लोक आहे ते त्या ठिकाणी खडबडून जागे झाले आहे आणि प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी फील्डवर आहे.
खास करून महसूल प्रशासन असेल, त्याचबरोबर पंचायत समितीचं प्रशासन असेल, MSCBचं प्रशासन असेल, हे सगळे लोक म्हणजे बंदी भागातली मागच्या 3 दिवसापासून लाईट नाही आहे. काम करत असताना जे पोल उखडून गेले, वाहून गेले, तो पोल टाकण्यासाठी गड्डा केला की गड्ड्यामध्ये पुन्हा पाणी पूर्ण जमा होत आहे आणि त्यामुळं काम करण्यासाठी त्या ठिकाणी अडचण येत आहे. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा त्या ठिकाणी इलेक्ट्रिक सप्लाय आपल्याला पूर्ववत कसा करता येईल त्या दृष्टीनं त्यांची टीम सुद्धा त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यामुळं प्रशासनाची सर्व टीम चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करत आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शेतकऱ्याला परत उभं करायचं काम करायचं आहे. आपण सगळ्यांनी सुद्धा या चांगल्या कार्यामध्ये शेतकऱ्यांची मदत करावी एवढी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो. सांगतो, शासनाच्या निकषामध्ये ऊसाच्या बाबतीत स्पेसिफिक हा प्रश्न आहे, परंतु ऊसावर जरी पांढरा जो रोग आला होता, पांढरी माशी, तर त्या बाबतीत सुद्धा अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी तशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित केला होता. परंतु आता परिस्थिती अशी आहे की काल मी दाखवलं टाकळीला, फुलसावंगी टाकळी जी आहे त्या टाकळीला एका शेतकऱ्याचा 5 एकर ऊस पूर्ण झोपला. मग अशा स्थितीत तो निकषात बसत नसल तर त्याच्या एवढं तर नुकसान कोणाचं नाही, कारण 5 एकर सोयाबीन पूर्ण झोपलं याचं नुकसान आणि 5 एकर ऊस पूर्ण झोपणं याचं नुकसान, तर हे याची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळं 2006 मध्ये याच्यापूर्वी एक वेळा अशीच परिस्थिती आली होती, परंतु त्यावेळी सुद्धा ऊसाला मदत त्या ठिकाणी मिळू शकली नाही. परंतु यावेळी ऊस ज्या शेतकऱ्याचा गेलेला आहे पूर्णतः त्याचं जमीन ही ऊसाची खरडून गेलेली आहे, अशा शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याच्या दृष्टीने आम्ही सगळेजण त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांकडून विशेष बाब म्हणून ही गोष्ट आम्ही मंजूर करून घेऊ. जे यांच्या हिश्श्याचं आहे, चांगली ज्यांची शेती आहे त्यांच्या हिश्श्याचं सुद्धा जास्त नुकसान हे त्याला मिळालं पाहिजे, असा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. खऱ्या अर्थानं ज्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे याला उभं करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि त्यामुळं अशा शेतकऱ्याला उभं करण्याच्या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. 24 तासात नाही, परंतु निश्चित या तालुक्याला आतापर्यंत इतिहासात एवढी मदत मिळाली नाही, एवढी मदत या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना मिळेल एवढं मी जबाबदारीनं सांगतो. जी परिस्थिती आहे ती अतिशय भयावह आहे. म्हणजे अनेक ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की 5 वर्ष किमान शेतकरी त्या ठिकाणी शेती करू शकत नाही. 5 वर्ष एवढी भयानक परिस्थिती. म्हणजे अनेक ज्येष्ठ नागरिक मला त्या ठिकाणी भेटले, अनेक लोकांनी डोळ्यात अश्रू अनावर झाले त्यांचे, आणि अनेक लोकांनी सांगितलं की मागच्या माझ्या वयाच्या आतापर्यंत 80, 85, 90 वर्षात आजपर्यंत एवढा पाऊस पाहिला नाही किंवा एवढा पूर पाहिला नाही. कोर्ट्यासारखं मोठं गाव आहे जिथं 500 घरं पाण्याखाली होते, नारळीसारखं गाव आहे जिथं पूर्ण गावला गाव पाण्याखाली होतं. आणि अशा स्थितीमध्ये आपण विचारही करू शकत नाही एवढं प्रचंड नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे. आणि माझं माननीय राज्याचे महसूल मंत्री यांच्यासोबतही काल बोलणं झालं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत परवापासून 2 वेळा माझं बोलणं झालेलं आहे. आणि काल त्यांनी जी आपत्ती व्यवस्थापनची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी उमरखेड आणि महागावचा स्पेशली उल्लेख केला की या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं संवेदनशील मुख्यमंत्री राज्याला लाभलेले आहे, संवेदनशील महसूल मंत्री राज्याला लाभलेले आहे आणि त्यामुळं निश्चित चांगल्या पद्धतीची मदत ही शेतकऱ्यांना होईल. शेतकरी यातून उभा राहिला पाहिजे, पुन्हा त्याला या ठिकाणी त्याचं मॉरल वाढलं पाहिजे. या दृष्टीनं आम्ही सगळेजण येणाऱ्या काळात कार्यरत राहणार आहोत आणि निश्चितपणानं यातून शेतकऱ्याला धीर देऊन त्याला पुन्हा उभं करणं ही आपल्या सगळ्याची सामूहिक जबाबदारी आहे. मागच्या 4-5 दिवसात ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना, अनेक लोकांची परिस्थिती अशी आहे, काल फुलसावंगीला आम्ही बघितलं की 5 कुटुंब असे होते की ज्या कुटुंबाला घालण्याकरिता पांघरण्याकरिता एक कपडा सुद्धा शिल्लक नव्हता किंवा एक वाटी सुद्धा शिल्लक नव्हती. ताबडतोब मी त्या ठिकाणी कॉग्निझन्स घेतलं आणि ताबडतोब त्यांची सर्व व्यवस्था केली, त्यांना धान्य त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं, धान्य मिळवून दिलं. त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत, त्यांचे वस्त्र असतील, इतर सगळ्या गोष्टी, पांघरण असेल, अंथरण असेल, या सगळ्या गोष्टीची व्यवस्था त्या ठिकाणी करून दिली. त्याचबरोबर त्या फुलसावंगीच्या बाजूला एक जे पुनर्वसित झालेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी 25-26 प्लॉट शिल्लक होते. तहसीलदारांना बोलून तहसीलदार आणि बीडीओचं समन्वय घडून त्या ठिकाणी त्या नाल्याकाठचे जे घरं होते जे पूर्णतः वाहून गेले त्यांना त्या ठिकाणी प्लॉट देण्याचं संबंधितांना ताबडतोब सांगितलं. दोघांनी समन्वय करून ताबडतोब त्याच्यावर होकार दिला आणि त्या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करणार आहोत. त्या लोकांना पूर्ण मुख्यमंत्री सहायता निधीतून तर मदत होणारच आहे, प्रधानमंत्री आवास योजनेतून त्यांना ताबडतोब घरकुल देण्याचंही त्या ठिकाणी तहसील बीडीओनी मान्य केलेलं आहे. परंतु घरकुल बांधत असताना इतर ज्या काही अडचणी त्यांना त्या ठिकाणी येणार आहे, जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती मदत सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रोव्हाइड त्यांना करणार आहोत. हे 11,11,111 रुपये जरी आपण मुख्यमंत्री सहायता निधीला देत आहोत, अनेक लोकांचा, आमच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेते मंडळीचा सुद्धा मतप्रवाह होता की ही 11 लाख रुपयाची मदत आपण आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याच मतदारसंघात केली पाहिजे, परंतु ही फार तोकडी मदत होईल. 11,11,000 रुपये आपण जर का जाहीर केले तर त्यासाठी आपल्याकडे हजारो लोक त्या गोष्टीसाठी येतील आणि मग आपण त्या ठिकाणी त्यांना पुरू शकणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय घेतला. परंतु मुळात प्रश्न असा आहे की मी सांगितलं की 11,11,111 रुपये आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहोत, परंतु याच्या व्यतिरिक्त मागच्या 5 दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची मदत द्यायची आहे, ज्या लोकांना मदत करणं आणि पुन्हा उभं करणं हे गरजेचं आहे होती. आणि त्यामुळं अशा सगळ्या गोष्टी करत असताना खरोखर जो निडेड पर्सन आहे, जो गरजू आहे, त्याच्यापर्यंत मदत आपली पोहोचलीच पाहिजे, त्याला उभं करताच आलं पाहिजे. आणि याचा बजेट किती जरी असेल तरी मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो की या बजेटपेक्षा दुप्पट मदत आम्ही त्या ठिकाणी लोकांना करू. तर ही स्थिती एकट्या उमरखेड तालुक्याची असती तर निश्चितपणानं आपण त्या गोष्टीवर बोलू शकलो असतो, परंतु उमरखेडला जी स्थिती आहे त्यापेक्षा भयावह स्थिती काल मुखेड, मुदखेड या भागामध्ये झाली. आपल्याकडे तरी जीवितहानी नाही आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली आणि त्यामुळं अनेक ठिकाणी अशा पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु निश्चित आमचे जे काही चांगले संबंध राज्याच्या मुख्यमंत्र्याशी असतील, राज्याच्या महसूल मंत्र्याशी असतील, याचा आपल्या भागातील शेतकऱ्याला पुन्हा उभा करण्याकरता जो जो प्रयत्न, म्हणजे मी काल माननीय मुख्यमंत्र्याला बोललो, मुख्यमंत्र्यांना एवढं सांगितलं मी की या ठिकाणी अशा अनेक कुटुंब आहे की जे कुटुंब पुन्हा उभेच राहू शकत नाही, अशा कुटुंबाला जर आपल्याला 2-4 मोठ्या मोठ्या कंपन्याच्या CSR मधून मदत करता येतील, एखाद दोन मोठ्या NGO जर या ठिकाणी पाठवून त्या NGOच्या माध्यमातून अशा लोकांना उभं करता येईल तर निश्चितपणानं आपल्याला त्याच्यामध्ये करावं लागेल, असा आग्रह माननीय मुख्यमंत्र्यांकडे धरला आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा होकार दिला. निश्चितपणानं या भागातल्या नुकसानग्रस्त पूरग्रस्त व्यक्तीला कशा पद्धतीनं पुन्हा उभा करता येईल त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू. परंतु एवढं सगळं करत असताना आम्ही सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी फील्डवर आहोत, परंतु अशा आपत्तीच्या काळामध्ये आपण पत्रकार लोक आपण बघत असाल की मागच्या 5 दिवसामध्ये एकही विरोधी पक्षाचा माणूस शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर नाही, बांधावर गेलेला नाही आहे. 24 तासात पॅकेज असं कुठंही जाहीर होत नसते महत्वाच्या डिपार्टमेंटची. त्याचं कारणच हे आहे की मी तुम्हाला सांगतो, नॅशनल हायवेचं काम झालं, पूर्णत्वास आलं, परंतु अनेक ठिकाणी जे अतिवृष्टी झाली आहे, जमिनी खरडून गेल्या आहे किंवा लोकांच्या घरात पाणी गेलं आहे किंवा रामरहीम नगरला जे पाणी त्या ठिकाणी लोकांच्या घराघरामध्ये गेलं आहे, याला जबाबदार राष्ट्रीय महामार्ग अथॉरिटी हे सुद्धा आहे. आणि त्यामुळं ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आली आणि कृत्रिम घडवण्यात आली यांच्या चुकामुळं, त्या ठिकाणी भविष्यामध्ये पुन्हा असं झालं नाही पाहिजे. त्याचमुळं आपण अशा पद्धतीची मीटिंग बोलवली आहे आणि त्याच्यामध्ये भविष्यात पुन्हा अशी स्थिती यावं नाही त्या दृष्टीनंच आम्ही उपाययोजना करणार आहोत.
SARKAR LIVE NEWS.